नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात अत्यंत आनंदाची बातमी. माहे फरवरी दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना जाहीर. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. माहे फरवरी दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत अधीक्षक वेतन आणि भविष्य निर्वाह निधी पथकमार्फत काही महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. या प- परिपत्रकानुसार दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके फॉरवर्ड करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेली आहे. फरवरी वेतन देयके शालार्थ प्रणालीद्वारे दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस पंचवीसपर्यंत फॉरवर्ड करून वीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत हार्ड कॉपीवर स्वाक्षरी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. हार्ड कॉपी प्राप्त झाल्याशिवाय देयके मंजूर केले जाणार नसल्याचेही नमूद करण्यात आलेले आहे. तसेच दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील कर्मचाऱ्यांचे फॉर्म नंबर सिक्स्टीन तयार ठेवण्याचेही निर्देश या परिपत्रकात देण्यात आलेले आहे. नियमाप्रमाणे माहे फरवरी महिन्याच्या देयकासोबत कपात करण्यात आलेल्या तसेच नव्याने नियुक्त कर्मचाऱ्यांचे प्राण कार्ड आले असल्यास कपाती करावेत, तर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कपाती करू नये असेही निर्देश आता या परिपत्रकात देण्यात आलेले आहे.